कल्पना करा, तुम्ही एखाद्या दाट जंगलात फिरताय. हवा शांत आहे, पक्ष्यांचे आवाज मंद आहेत आणि अचानक तुम्हाला एक अजब वेल दिसते. साधारणशीच दिसणारी, पण तिच्याबद्दल म्हणतात हिला स्पर्श केला की माणूस वाट हरवतो, भान विसरतो आणि कधी कधी स्वतःलाही ओळखत नाही. म्हणजे चकवा म्हणता येईल. ही आहे भुलनवेल. विस्मरण पाडणारी औषधी की अंधश्रद्धेचं मूळ? चला शोध घेऊया या रहस्यमय वेलीच्या गोष्टीचा. भुलनवेल ही एक वेलवर्गीय औषधी वनस्पती आहे, जी भारतातील डोंगराळ आदिवासी भागात आढळते. काही भागात हिला भुलवेल, भुलनवेल किंवा अकोर्डी वेल असंही म्हटलं जातं. याची पाने हृदयाच्या आकारासारखी हिरवीगार आणि थोडेसे केसाळी असतात. फुलं लहान आणि फळं लहान हिरवट रंगाची असतात. भुलनवेलचं नाव तिचं गूढ पण दर्शवतं. भुलनवेल म्हणजे भुलणं किंवा विसरणं. काही भागांमध्ये असं मानलं जातं की या वेलीच्या परिसरात गेलं की माणसं वाट चुकतात, स्मृती हरवतात किंवा भान विसरतात. एखादा माणूस जंगलात गेला आणि ही वेल त्याच्या अंगावरून गेली तर तो काही वेळासाठी वेगळ्याच जगात जातो, असंही काहींचं म्हणणं आहे. अर्थात याला कोणताही वैज्ञानिक आधार तर नाहीये, पण अशा लोककथा या वनस्पतीचं गूढ वाढवतात. ही वेल झाडांवर चढून जाते आणि नैसर्गिकरित्या वाढते. विशेष म्हणजे ही वेल अनेक आदिवासी पद्धतींमध्ये औषधी वनस्पती म्हणूनही वापरली जाते. आदिवासी वैद्यकशास्त्रात भुलनवेलला खूप महत्त्व आहे. तिचे मुख्य उपयोग आता आपण पाहूया. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी ही वेल मेंदूला ताजेपणा देणारी मानली जाते. ही ताप आणि ज्वरावर त्याच्या पानांचा किंवा मुळांचा काढा ताप उतरवण्यासाठी दिला जातो. स्त्रियांमध्ये दूध वाढीसाठी काही भागात स्त्रियांच्या शरीरासाठी ही वेल गुणकारी ठरते. शरीर शुद्धीकरणासाठी वेलचा रस किंवा काढा शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी वापरला जातो. पण हे सर्व पारंपरिक उपयोग आहेत, पण अजूनही यावर वैज्ञानिक संशोधन होणं बाकी आहे. जरी भुलनवेलचे अनेक पारंपरिक उपयोग सांगितले जात असले तरी ती वापरण्याआधी स्थानिक वैद्यक तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. ही वेल काही वेळा विषारी ठरू शकते. योग्य मात्रेने आणि योग्य पद्धतीने वापर झाल्यासच तिचा उपयोग होतो. आज अनेक संशोधक अशा पारंपरिक वनस्पतींवर संशोधन करतायत, कारण आपल्याकडे असलेल्या निसर्गसंपत्तीचा खरा उपयोग सायन्सद्वारेच होऊ शकतो. भुलनवेल एक वेल, एक औषध आणि एक गूढ कथाच आहे. आपल्या आजूबाजूच्या निसर्गात अशी कितीतरी रहस्य दडलेली आहेत, फक्त डोळे उघडे ठेवून पाहण्याची गरज आहे. पुढच्या वेळी एखाद्या जंगलात फिरायला गेलात आणि एखादी वेल तुमचं लक्ष वेधून घेत असेल तर ती भुलनवेल असण्याची शक्यता आहे. पण तुम्ही मात्र भुलून जाऊ नका.